संपूर्ण वर्ल्डमध्ये म्हणजे अख्ख्या जगामध्ये पंच्याहत्तर हजार सरासरी पंच्याहत्तर हजार कोविड रुग्ण हे निदर्शनास आलेले आहेत, पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. तर देशामध्ये एक हजार सत्तेचाळीस रुग्ण हे ऍक्टिव्ह आहेत, पॉझिटिव्ह आहेत, ऍडमिट आहेत. त्यातील बऱ्याचशा रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. देशानंतर महाराष्ट्रावरती दोन नंबरला संकट आलेलं आहे आणि महाराष्ट्र सध्या दोनशेच्या वर चारशेच्या पाचशेच्या आसपास कोरोना रुग्ण हे पॉझिटिव्ह आढळलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. यातून आपल्याला दिसून येते की गुजरात, चीन, चीनहून आलेला हा कोविड केरळचे विद्यार्थी जिथे की शिकायला आहेत, केरळचे विद्यार्थी आल्यामुळे त्यांच्या संसर्गाने, त्यांच्या सानिध्याने त्या विद्यार्थ्यांपासूनच देशामध्ये कोविड पसरला. असं बावीस मार्च दोन हजार वीस ला जे लॉकडाऊन टाकलं होतं आणि ते ऐतिहासिक लॉकडाऊन झालं, त्यामध्ये बरेचसे जण भिवूनच मेले, भीतीपोटी मेले. ज्यांना खाण्याचे पिण्याचे हाल झाले, त्यांना जवळ कोणी करणं गेलं, त्यांच्या राका मातीला देखील कोणी जायला मोकळं नव्हतं. इतकी बिकट अवस्था झाली आणि इतक्या बिकट अवस्थेमध्ये, एवढ्या बेकार लॉकडाऊनमध्ये काही जण आपल्या देशातील काही जण मोकाट आहेत जे की कसलीही भीती बाळगत नाहीत आणि आपल्यामुळे आपल्या कुटुंबाचा जीव धोक्यात घालतात, आपल्या लेकराबाळांचा जीव धोक्यात घालतात. असेही काही नालायक आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आता कोविडचं थैमान हे परत एकदा तोंड वर काढत आहे आणि जगासोबत भारत देशावरती आता संकट आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा चारशे पाचशेच्या आसपास रुग्ण हे ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि हा खूप मोठा महाराष्ट्राला आणि आपल्या भारत देशाला मोठा धक्का असू शकतो. कारण आर्थिक हानी, जीवित हानी, सरकारची तारंबळ हे सर्व काही आपल्याला दिसून येतं आणि गोरगरीब पैशावाले पैशावालेच राहिले, परंतु ह्या पैशावाल्यांनी सिटी सोडून खेड्याने येऊन राहायला सुरुवात केली, जे की खेडे त्यांना तुच्छ वाटत होतं. आता या खेड्यातल्याच लोकांनी त्यांना जगवलं, या शेतकऱ्यांनी त्यांना जगवलं, मोठ्यांना जगवलं, भाजीपाला पुरवला, मोटरसायकलवरती जाऊन त्यांना भाजीपाला पुरवला आणि पुन्हा खेड्याला विसरले. लॉकडाऊन निघलं की परत सिटीमध्ये गेले, परत खेड्याला विसरून गेले. कारण गावातील खेळ हे खेळच असतं आणि तिथेच समाधान असतं, आनंद असतं, जीवनाला देहाला सुरक्षितता मिळते. यातून आपल्याला आता एकच बोल, शेतकरी हा शेतकरी अखेर अग्रेसरच राहिला आणि शेतकरीच हा पोषण आहे हे त्यांना त्या लॉकडाऊनमध्ये दाखवून दिलं. वीस मार्च दोन हजार वीस ला लॉकडाऊनची पुकारणी झाली, लॉकडाऊनचे आदेश आले. तिथून पुढे दोन वर्षामध्ये हाल बेहाल झाले देशातील जनतेचे, हे आपण पाहिलं. लाखो निशी रुग्ण, त्यांना जाळायला देखील माणूस नव्हता, घरचा सदस्य नव्हता, इतके हाल बेहाल झाले. आणि यातून वाचण्यासाठी, यातून सुरक्षित राहण्यासाठी आपलं घर, कुटुंब, आपला परिसर, आपलं गाव यातून कसं वाचेल या यासाठी अगोदरच सुरक्षित सुरक्षितता बाळगणे हे खूप महत्वाचं आहे. कारण भविष्यामध्ये आता जर संख्या वाढत गेली रुग्णांची, आता हा नवीन वाय व्हायरंट आहे, त्यामुळे यामधून सावधान राहणं खूप गरजेचं आहे. कोविड नाईन्टीनचा नवीन व्हेरियंट आता हा आलेला आहे आणि हा खूप धोकादायक आहे. पुढे आहार आड आणि मागे विहीर अशी अवस्था सध्या आपल्या देशाची झाली. का म्हणून? कारण पावसाळा आहे, ऊन पडत नाहीये आणि या चिकचिकीमध्ये त्या कोविडला बळ मिळतं, सर्दी खोकला जास्त होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, रेल्वे स्टेशन, बाजार असेल अशा ठिकाणी जात असताना तोंडाला मास्क, सॅनिटायझरचा वापर करणे, घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुणे आणि नंतरच आपल्या लेकरा बाळांपाशी जाणे, ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर भविष्यामध्ये खूप अडचणींचा सामना हा करावा लागतो. पैशांची सुद्धा बचत करा, कारण लॉकडाऊनमध्ये एकवीस वीस एकवीसच्या लॉकडाऊनमध्ये माझ्यासुद्धा भावाला कोविड झाला होता, परंतु त्याला भीती ही आम्ही वाटूच दिली नाही. त्याच्या मनातील भीती आम्ही काढून टाकली आणि तो शेतामध्ये आठ दहा दिवस राहिला आणि नंतर जाऊन ज्या वेळेला त्यांनी चेकिंग केलं तर त्याचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला. एकही गोळी न खाता, कोणतीही लस न घेता तो बरा झाला. फक्त आणि फक्त मनाची तयारी असावी लागते, मला काहीच होणार नाही ही तयारी ठेवावी लागते. बरेचसे जण मेले, भीतीने मेले की मी सुद्धा मरतो की काय, माझ्या शे शेजारच्या बेडवरील व्यक्ती मेला, आता मी सुद्धा मरतो की काय, या भीतीनंच बरेचसे जण मेले. कोविडनं मरण्यापेक्षा भीतीने जास्त मेले हे सुद्धा आपण लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये, कोविडच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. भविष्यामध्ये आता लॉकडाऊन पडेल नाही पडेल, काय होतं काय नाही हे सरकारचे आदेश अजून आलेले नाहीत, अधिकृत माहिती अजून पुढे आलेली नाही. परंतु रुग्णांची संख्या वाढती पाहून, वाढती रुग्णांची संख्या पाहून आपल्याला सावध राहणं हे खूप गरजेचं आहे, कारण येणारा काळ कसा असेल आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे सावधान राहा, सुरक्षित राहा, स्वच्छता बाळगा. सर्दी खोकला झाला तर आपल्या कुटुंबापासून थोडं अलिप्त राहा, शिंकताना तोंडाला रुमाल बांधा, सॅनिटायझरचा वापर करा आणि आपलं घर सुरक्षित कसं राहील याची काळजी घ्या. आपल्या मुला मुलाबाळांना आपल्यापासून धोका होऊ नये याची काळजी घ्या, निर्व्यसनी राहा. आपण पाहिलं तर लॉकडाऊनमध्ये तंबाखूची पुडी आणण्यासाठी दहा दहा किलोमीटर लोक पायाने गेले, इतके नालायक लोक सुद्धा आपण पाहिले. व्यसन नावाचा, कासरा नावाचा जो खेड्यातील शब्द आहे तो आपल्या भारत देशातील लोकांना नाही, तो कुठेही उधळतात. सरकारने सांगितलं की घरामध्ये बसा, बाहेर येऊ नका, तरीही लोक रस्त्यावरती येत होते, काट्या पोलिसांच्या खात होते. भीती निर्माण करण्यासाठी सरकारनं अखेर एक खोटी बातमी पसरवली की आम्ही रस्त्यावरती वाघ सोडलेले आहेत. वाघ कसं काय दिसतात आणि वाघ रस्त्यावरती कसं काय सोडले हे पाहण्यासाठी बरेच नालायक रस्त्यावर आले, हे देखील आपण पाहिलं. त्यामुळे तुम्ही सुरक्षित राहा, तुमच्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा. तुम्ही बेजबाबदारपणे जर राहिलात तर तुमच्या कुटुंबाला त्याचे फळं भोगावे लागतात, हे लक्षात ठेवा. तुम्ही एकटे नाहीत तर तुमच्यावर जबाबदारी, तुमचे आई वडील, मुलंबाळं, पत्नी हे संपूर्ण तुमची जबाबदारी. त्यामुळे तुम्ही सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे आणि संपूर्ण संरक्षण, संपूर्ण काही स्वच्छता बाळगणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आतापासूनच तयारीला लागा, कारण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच कसा काळ येईल, लॉकडाऊन लागेल नाही लागेल सांगता येत नाही, परंतु महाराष्ट्रावरती दोन नंबरचं संकट हे सध्या वर्तवलं जाते. महाराष्ट्रातली संख्या ही तेजीने वाढताना दिसून येते आपल्याला, त्यामुळे काळजी घ्या आणि कोविडपासून बचाव करण्यासाठी अधिकृत वेबसाईट आहे तिथे सुद्धा जाऊन माहिती घ्या की या नवीन व्हेरियंटमध्ये बचाव कार्य कसं करायचंय, कसं सुरक्षित राहायचंय हे त्यातून जाणून घ्या आणि त्यापासून संपूर्ण जीवनामध्ये त्याचा अवलंब करा, कारण येणाऱ्या काळामध्ये सुरक्षित हे तुम्ही राहताल. त्यामुळे सरकारची अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती कोविड नवीन कोविड नाईन्टीनची व्हेरियंट त्याच्यापासून बचाव कार्य कसं करायचं हे संपूर्ण काही त्यामध्ये नियमावली दिलेली आहे. महाराष्ट्रात मुंबईमध्ये, महाराष्ट्रातील मुंबईमध्ये, महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये कोरोनाचे बळी गेलेले आहेत. सध्याची लाईव्ह बातमी आहे आणि आकडा हा झपाट्याने वाढतोय, त्यामुळे सुरक्षित राहणं खूप गरजेचं आहे. आपण पाहिले की बरेचसे नालायक आपल्या घराची काळजी करत नाहीत, लेकरांची काळजी करत नाहीत. दारूसाठी, व्यसनासाठी कुठेही बोंबलत फिरतात, तोंडाला मास्क नसतो, कुठेही लोळतात आणि तसंच घरी आल्यानंतर आपल्या मुला मुलाबाळांचा जीव धोक्यात टाकतात. तर असं न करता सावधानतेनं राहणं खूप गरजेचं आहे. सरकार तुम्हाला काय देईल नाही देईल हा सरकारचा प्रश्न आहे, कारण कोणतंच सरकार गोरगरिबांच्या बाजूने उभा नसतं आणि राहील नाही राहील हे आपल्याला माहितीच आहे. सरकारचा निर्णय येईपर्यंत, सरकारची योजना आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत, सरकारची सरकारची मदत आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत आपलं अर्ध आयुष्य निघून जातं, चपली उघडून जातात, परंतु ते काय अंगी लागत नाहीत. अशी अवस्था सरकारची कोणत्याही असते. परंतु देशासाठी देश वाचला पाहिजे, माणूस जगला पाहिजे, त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था सुरक्षित राहिली पाहिजे. यासाठी आपण सावधान राहणं हे खूप गरजेचं आहे. आपण काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ही आहे कोरोना कोविड नाईन्टीन आता नवीन आलेल्या व्हेरियंटबद्दल ची न्यूज. नक्कीच बचाव कार्य, काळजी घ्या आणि नवनवीन न्यूज पाहण्यासाठी आठवण करून देतो, आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा आणि देशातील चालू घडामोडी पाहण्यासाठी, बातम्या पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा. नक्कीच धन्यवाद.